विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची या क्षणाची बातमी, ugc NEET परीक्षा रद्द, आता पुन्हा परीक्षा होणार. परीक्षेतील गैरव्यवहाराचा तपास CBIकडे दिला. अतिशय महत्त्वाची आजचीच बातमी आहे, पाहू शकता ugc NEET परीक्षेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप होत असून या प्रकरणात तपास आता CBIकडे दिला गेलेला आहे. या अतिशय महत्त्वाची हेडलाईन्स आहे. ugc NEET परीक्षा रद्द झालेली आहे. ugc NEET exam cancelled. नीटच्या परीक्षेत झालेल्या गोंधळानंतर केंद्र सरकारच्या सावत्र पवित्रा घेत ugc NEET परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे परीक्षा आता रद्द झालेली आहे. पाहू शकतो तुम्ही नोटिफिकेशन आलं ANIचं. शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनानुसार NTAने 18 जून 24 रोजी ugc NEET परीक्षा दोन टप्प्यात घेतल्या. 19 जून रोजी UGCला गृह मंत्रालयाअंतर्गत झाले इंडियन सायबर कॅफे कॉल ह्या निवेदनात म्हटले आहे की प्रवेश परीक्षा प्रक्रियेची उच्च पातळी पारदर्शकता आणि पावित्र्य सुनिश्चित करण्यास ugc NEET जून 24ची परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परीक्षा प्रवेशाची उच्च पातळीची पारदर्शकता आणि पावित्र्य सुनिश्चित करण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने ugc NEET जून 2024 परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. नव्याने परीक्षा घेतली जाईल, ज्याची माहिती स्वतंत्रपणे परिपत्रक दिलेलं आहे आणि पूर्णपणे केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे CBIकडे दिलेलं आहे पूर्णपणे. ठीक आहे. आता ह्या संदर्भात नीट परीक्षेतील गैरव्यवहाराचा सर्वोच्च न्यायालयाने NTAला नोटीस पाठवली. NTAविषयी सर्व माहिती आय कार्डमध्ये दिलेली आहे, ती पहा. आता यामध्ये सक्त्यांना ताकीद दिली आहे, 001.0.1%ही जर गैरव्यवहार झाला तरी कारवाई करण्यात यावी, नाहीतर यांची मान्यता रद्द करण्यात येईल, CBIकडे परत सोपवलं म्हणजे CBSE बोर्डाकडे सोपवलं जाईल जर परत आढळला असं तर, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद.